ऑनलाईन गेम खेळायला पैसे न दिल्यामुळं आईची हत्या. ऑनलाईन गेमच्या व्यसनानं अनेक जण कर्जबाजारी होऊन त्यांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत. परंतु आता ऑनलाईन गेमसाठी पैसे न दिल्यानं एकानं तरुणानं सावत्र आईची निर्घृणपणे हत्या केल्याचं उघड झालंय. तसेच हा गुन्हा लपवण्यासाठी आपल्या वडील आणि चुलत्याच्या मदतीनं आईचा फरशीवर घसरून मृत्यू झाल्याचा बनाव रचला होता. मात्र पोलिसांनी तो हाणून पाडला आहे. वसई गुन्हे शाखा 2च्या मदतीनं 24 तासात या गुन्ह्याची उकल करून चौघांना बेड्या घालण्यात आल्या. इम्रान खुसरू याला VRPO हा ऑनलाईन गेम खेळायचा. त्याला टेलिग्रामवरून या गेमचा मेसेज आला होता. तो गेम खेळण्यासाठी त्याला 1,80,000ची गरज होती आणि ते पैसे मागण्यासाठी त्याच्या सावत्र आईकडे गेला असता त्याला तिनं दिलं नाही. त्यामुळं त्यानं तिची रागाच्या भरात निर्घृणपणे हत्या केली. त्यानंतर हा गुन्हा लपवण्यासाठी बाप अमीर खुसरू, चुलता सलीम खुसरू यांच्या मदतीनं त्याची आई फरशीवर पडून जखमी झाल्यानं त्यातच तिचा मृत्यू झाल्याचा बनाव केला. यासाठी त्यानं डॉक्टरकडून मृत्यू प्रमाणपत्र घेऊन तिचा मृतदेह मुस्लिम दफनभूमीत पूर्ण अंत्यविधी उरकला होता. वसई गुन्हे शाखा 2च्या टीमनं 24 तासात या हत्येचा भांडाफोड करून चारही आरोपींना बेड्या ठोकल्यात. मुलगा इम्रान खुसरू, बाप अमीर खुसरू, चुलता सलीम खुसरू तसेच डॉक्टर RR Garg असं अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. तर आरशा खुसरू वयवर्ष 61 असं हत्या झालेल्या सावत्र आईचं नाव असून त्याची आई ही पेशानं वकील होती आणि हायकोर्टात प्रॅक्टिस करत असल्याची माहिती उघड झाली आहे. ही घटना वसई पश्चिम डीमार्ट जवळील पेरियार अपार्टमेंटमध्ये 26 जुलै रोजी सकाळी 10:15 वाजताच्या सुमारास घडली आहे. आरोपी मुलगा इम्रान हा VRPO हा ऑनलाईन गेम खेळायचा. त्याला टेलिग्रामवरून या गेमचा मेसेज आला होता. तो गेम खेळण्यासाठी त्याला 1,80,000ची गरज होती आणि ते पैसे घेण्यासाठी गेला असता त्याला दिलं नाहीत म्हणून त्यानं रागाच्या भरात ही हत्या केल्याचं प्राथमिक तपासात समोर आलं असून पोलीस याचा तपास करत आहेत.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.